रॅली जाऊ दे, आमचा कोणताही धार्मिक सामाजिक कार्यक्रम असू दे, त्यांचं सहकार्य आम्हाला कायमस्वरूपी असतं. आणि आमचा मगाशी ज्यावेळेस आमचं या ठिकाणी रॅली जात होती, रॅलीमध्ये सहभागी असलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांनी एक थंडाची बॉटल दिली. हे खरोखर पाणी असू दे किंवा कोणताही थंडा असू दे, हे देण्याची जी दानत आहे ही खरोखर एक दानपारमिता या नागेश रसाळ यांच्याकडून आम्हाला दिसून आली आणि म्हणून आम्ही मंडळाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान करतोय. नागेश रसाळ यांनी या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. नागेश रसाळ, मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मान चिन्ह आणि पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. दुसरे आमचे मित्र श्रीकांत रसाळ आणि त्यांचे बंधू नाना रसाळ या दोघांनीही सेम तसंच, म्हणजे रॅली पूर्ण फिरून आल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी त्या दोघांनीही आम्हाला थंडा दिला. म्हणजे खरोखर आपले हे बांधव आहेत, आपल्या गावातील आहेत आणि हे एवढी मोठी धम्म रॅली काढतायत, त्यांना आपण कुठेतरी पाणी म्हणा किंवा थंड देऊन त्यांना कुठेतरी सहकार्य दर्शवलं पाहिजे. आणि सहकार्याची भूमिका या ठिकाणी श्रीकांत रसाळ आणि त्यांचे बंधू नाना रसाळ या दोघांनी दर्शवली. मी दोघांनाही या ठिकाणी या रंगमंचावरती येण्याची विनंती करतो. मुंबई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश कांबळे यांनी या दोघांना सन्मानित करावं.
मला फोटो नाही ना काढलेला, फोटो नाही ना काढला.
मी पुनश्च एकदा निळी पाखरं कलामंच मौजे उमरे, तालुका संगमेश्वर या सर्व कलामंचाचं शाब्दिक सुमनाने पुनश्च एकदा या सम्यक नगरमध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो, त्यांचा मंगलकामना व्यक्त करतो की आणि आमच्या मंडळाच्या वतीनं त्यांना आम्ही या कार्यक्रम सुरू करण्याची परवानगी देतोय. त्यांनी यापुढे आपला कार्यक्रम आपला चालू करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
भारतीय बौद्ध महासभा गाव शाखा.
नाणीज तथा नालंदा बौद्धजन मंडळ स्थानिक व मुंबई रजिस्टर, आम्रपाली महिला मंडळ आणि उपस्थित सर्व तरुण युवक युवती भीमसैनिकांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या स्थानिक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय आयुष्मान MB Kamble साहेब, उपाध्यक्ष आयुष्मान नितीन रामा कांबळे साहेब, चेअरमॅन तक्षशिला पातळी पाली तथा पोलीस पाटील नाणीज, याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे मुंबई मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय आयुष्मान प्रकाशजी कांबळे साहेब, मुंबई मंडळाचे सन्माननीय सरचिटणीस नंदूजी कांबळे साहेब, कोषाध्यक्ष आदरणीय सुशांतजी कांबळे साहेब, सह सरचिटणीस आदरणीय सतीशजी कांबळे साहेब, उपाध्यक्षा मीना कांबळे मॅडम, मुंबई सहचिटणीस तेजस कांबळे, कोषाध्यक्ष दिनेशजी कांबळे, महिला मंडळाच्या सन्माननीय अध्यक्षा आदरणीय प्रतिभा कांबळे ताई, उपाध्यक्षा, त्यांची सर्व चिटणीस, त्यांचं सर्व मंडळ, या सर्वांचं निळी पाखरं कलामंच संगमेश्वरच्या वतीने मी जोरदार टाळ्यांनी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे.
मोबाईल घेऊन येतो.
आपल्या सगळ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानं नक्कीच आम्ही एक बहारदार आणि आपल्याला नक्कीच आवडणारा असा हा मनोरंजनाचा, प्रबोधनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी सादर करीत आहोत.
2 मिनिटं लागेल.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम,
जय भीम.
जय भीम नावामध्ये एवढी ताकद आहे की अशी ताकद कुठेच नाही आहे. जय भीम. जो मला आवाज हवा आहे तो मिळत नाही आहे. जय भीम. विश्वदीप विश्वभूषण तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांनी महाराष्ट्राला प्रबोधनाचे सिंचन केलं, ते जगद्गुरु तुकडोजी महाराज, जिच्या कुशीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं, घडलं, त्या जगातले आदर्श मातृत्व जिजाऊ माता, महाराष्ट्राचा पहिला युवराज, संस्कृत पंडित, शास्त्रवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्याने अंधाराच्या कक्षातून बाहेर काढलं आणि प्रकाश, ज्ञानाच्या प्रकाशात आपल्याला टाकलं, त्या क्रांतीसूर्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, फुले दाम्पत्य, आरक्षणाचे जनक राजा अधिक तुळशी राजर्षी शाहू महाराज, या सगळ्यांच्या स्वप्नांना आपल्या राज्यघटनेमध्ये उतरवलं. ते राज्यघटनेचे शिल्पकार, दलितांचे कैवारी, दलितांचे उद्धारकर्ते, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व थोर विचारांना, या सर्व आदर्शांना पंचांग प्रणाम करून त्यांच्या विचारांची धुरा हाताशी घेऊन संतोष मोहिते आणि माझा संच निळी पाखरं कलामंच या ठिकाणी आपली तोडकी मोडकी सेवा करायला आलेला आहे. तरी आम्ही जी आपली काही सेवा करू ती गोड मानून घ्याल अशी मी माझ्या मंडळाच्या वतीनं प्रथमतः एक आग्रहाची कळकळीची विनंती करतो. बंधना, बाबासाहेबांनी आम्हाला काही नाही दिलं. मी या ठिकाणी आल्या आल्या माझ्या समोर एक पोस्टर आला आणि त्या पोस्टरवरती काय लिहिलंय की 12 तासाचे 8 तास ड्युटी. समोरच आहे बघा. असे अनेक प्रश्न बाबासाहेबांनी तुमच्या आमचे सोडवलेले आहेत. गर्भाशयामध्ये, आमच्या भगिनीच्या गर्भाशयामध्ये गर्भधारण झाला की त्या महिलेला 3 महिने सुट्टी होती, आता 6 महिने झालेली आहे. म्हणजे बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून तुम्हा मला काय नाही दिलं. मला एक सांगावं असं वाटतंय, आरक्षण त्याचं, रक्षण त्याचं, संरक्षण त्याचं, घर त्याचं, गाडी त्याची, माडी त्याची, घरातील गोल साडीही त्याची आणि ही बॉडीही त्याची. बाबासाहेबांची हे सगळं आहे ते बाबासाहेबांचं आहे. मग आम्ही काय अपेक्षित राहायचं? बाबासाहेबांच्या जीवनाबद्दल बोलताना अजून अनेक जशी गाणे येतील त्याप्रमाणे प्रबोधन होईल. तर सुरुवातीला ही निळी पाखरं कलामंच हे कसं अस्तित्वात आलं याबद्दल मी थोडक्यात चर्चा करणार आहे. 2016ला माझं HR बरोबर भांडण झालं आणि मी गाणं लिहित बसलो होतो माझ्या ऑफिसमध्ये. मला वाटलं काय रे बघावं तेव्हा तू आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, काय हे चाललंय, काम करायचं नाही काय? मग आंबेडकर नाचवतच बस.
2016ला फक्त 2-3 महिने गेले, मी रिझाईन ठोकला. ज्या कंपनीमध्ये मी 27 वर्ष सर्व्हिस केलं त्या कंपनीचा मागे पुढे न पाहता मी रिझाईन ठोकला आणि गावी आलो. आणि गावी आल्यानंतर या गावातील त्या गावातील एक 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 माझा बांधव एकत्र आणला आणि तिथेच उगम झाला निळी पाखरं कलामंच. 10 दिशांनी जी 10 दिशांचा जी उडणारी पाखरं आहे ते एकत्र आली आणि तिथे एक संच निर्माण झाला, त्यालाच म्हणतात निळी पाखरं कलामंच. याचा उदय कसा झाला, हे अस्तित्वात कसं आलं की सुरुवातीला वसतिगृहामध्ये, संगमेश्वरच्या वसतिगृहामध्ये मी गेलो, मला मीटिंग करायची होती. वसतिगृहाचे मोहिते सर मला मीटिंगसाठी हॉल दिला नाही. मग मी मीटिंग कुठे करावी? शास्त्री पूल सगळ्यांच्या लक्षात असेल, शास्त्री पूल संगमेश्वर सोडल्यानंतर 1-2 किलोमीटर वरती गेल्यानंतर मध्ये नदी येते, शास्त्री नदी, आणि तिच्यावर जो पूल आहे त्या पुलाच्या पायथ्याला मी माझ्या मंडळाची बांधणी केली. मला वाटलं होतं की पुराबरोबर माझं मंडळ वाहत जाईल, पण नाही, माझ्या सहकार्यानं, माझ्या बांधवानं, बाबासाहेबांच्या विचारानं ते माझं मंडळ आज अस्तित्वात आहे. त्याला पूर्ण 8 वर्ष झाली आहेत. मला स्वाभिमान आहे, मला अभिमान आहे. तर संतोष मोहिते निळी पाखरं कलामंच आपल्या समोर जी काय कला सादर करणार आहे ही करणारच आहे, परंतु मंडळाची बांधणी कशी झाली हे शीर्षक गीत प्रथम ऐकूया. त्यानंतर वंदन गीत, बुद्ध गीत, आंबेडकर गीत, रमाई, आणि त्याच्यानंतर जर मला वाटतं तुमची जर इच्छा असेल गीत ऐकायची तर गीत ऐकून अपेक्षा संतोष मोहिते लिखित एक कौटुंबिक जिव्हाळ्याची हृदयस्पर्श कहाणी नाटक कोण मारा आपल्यासमोर सादर होईल. तर सुरुवातीला शीर्षक गीत.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। निळी पाखरं कलामंच शीर्षक गीत ऐकूया.
दहा दिशांनी या भुवरती उडती ही पाखर, उडती ही पाखर. बांधुनी संच विचार मंच आली निळी पाखर. बांधुनी संच विचार मंच आली निळी पाखर. दहा दिशांनी या भुवरती उडती ही पाखर, उडती ही पाखर.
विचार मंच आली निळी पाखर. विचार मंच आली निळी पाखर.
शास्त्री पुलाच्या पायथ्यासी बैठक पहिली आली उदयास. होऊनी दंग बांधिला संघ धम्माचे चाकर, धम्माचे चाकर.
संच विचार मंच आली निळी पाखर. संच विचार मंच आली निळी पाखर.
निळा अंबरी उडती पाखर,
प्रबोधनाचे आहोत नोकर. बौद्ध धम्म हा जगात न्यारा, जीवनाची भाकर, जीवनाची भाकर.
संच विचार मंच आली निळी पाखर. संच विचार मंच आली निळी पाखर.
गाव, तालुका आणि जिल्ह्यात प्रबोधन करतो महाराष्ट्रात. संतोष मोहिते संगे आली तुमची लेकर, तुमची लेकर.
कानून संच विचार मंच आली निळी पाखर. कानून संच विचार मंच आली निळी पाखर.
दहा दिशांनी या भुवरती उडती ही पाखर, उडती ही पाखर.
कानून संच विचार मंच आली निळी पाखर. कानून संच विचार मंच आली निळी पाखर. कानून संच विचार मंच आली निळी पाखर. कपट नीतीच्या शकुनीचा डाव जे मांडत आहे, कपट नीतीच्या शकुनीचा डाव जे मांडत आहे, म्हणूनच आज बुद्धाच्या धर्तीवरती रक्त हे सांडत आहे. जे विसरले बुद्धाला, अरे जे विसरले बुद्धाला ते आपापसात भांडत आहे. जे नमले बुद्धाचरणी ते सुखात नांदत आहे. जे नमले बुद्धाचरणी ते सुखात नांदत आहे. बुद्ध एक विचार, बुद्ध एक विचार, बुद्ध एक आचार, बुद्ध हाच खरा संस्कार. मानवी मनाची वैज्ञानिक चिकित्सा करून विश्व कल्याणाचा मध्यम मार्ग देणारे शाक्यमुनी तथागत भगवान बुद्धांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या जयंती सोहळ्यानिमित्त आपल्यासमोर सादर करीत आहोत वंदन गीत.
वंदन. आम्ही सुरुवातीलाच कुठेही गेलो, आपल्या गुरूंना वंदन करतो. तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध, फुले कबीर, शिवाजी शाहू, रामजी साठे भाऊ, रमाई भीमाई, सावित्री जिजाऊ, शुद्धोधन यशोधरा, महामाया राहुल या सर्वांना आपण वंदन करूया. या वंदनामध्ये आपण सुद्धा सहभाग द्यावा अशी मी विनंती करतो. वंदन.
गरम व्हायला.
फुलविले तू जनजीवन, गौतम तुझला प्रथम नमन. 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 बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, विमलवन्दन. फुलविले तू जनजीवन, गौतम तुझला प्रथम नमन. फुलविले तू जनजीवन, गौतम तुझला प्रथम नमन. निसरणाचा तू गुलाल उधळला, निसरणाचा तू गुलाल उधळला, पंचशिलेचा मार्ग तू दिधला, पंचशिलेचा मार्ग तू दिधला, अष्टांग मार्गावर जनजीव सजला, बौद्ध धम्माचे करीत जतन. शमविले डाकू अंगुली मालाला, करंगळीचा तू त्याचा मोडला, करंगळी माळा घालून गळा, तोडून जमला बुद्ध चरण. सागराच्या पोटी भीमा दीप तू लाविला, सागराला पेटवून दिवा तू केला, दिसू लागले जग पाहू लागले, तुझे संविधान झाले साऱ्यांचे स्पंदन. फुले कबीर शिवाजी शाहू रामजी साठे भाऊ, फुले कबीर शिवाजी शाहू रामजी साठे भाऊ, रमाई भीमाई सावित्री जिजाऊ, रमाई भीमाई सावित्री जिजाऊ, शुद्धोदन महामाया यशोधरा राहुल यांना संतोष मोहिते संदेश.
फुलविले नूतन जीवन, गौतम तुझला प्रथम नमन. फुलविले नूतन जीवन, गौतम तुझला प्रथम नमन.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, भीमाला वंदन.
फुलविले नूतन जीवन, गौतम तुझला प्रथम नमन. फुलविले नूतन जीवन, गौतम तुझला प्रथम नमन. फुलविले नूतन जीवन, गौतम तुझला प्रथम नमन.